वणी करंजी टोल माफीची मागणी न दिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा मनसे वाहतूक सेनेचे राज्य उपाध्यक्ष इर्शाद खान यांचा. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी आणि करंजी येथील I V R C L कंपनीच्या टोल नाक्यांवर स्थानिक वाहनधारकांना टोलमधून पूर्ण सूट देण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेने केली आहे. राज्य उपाध्यक्ष इर्शाद खान यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना यासंदर्भात निवेदन सादर केले. या निवेदनाची प्रत कंपनीच्या व्यवस्थापकांनाही देण्यात आली. निवेदनात टोल नाक्याच्या वीस किलोमीटरच्या परिसरातील सर्व प्रकारच्या लहान वाहनांना टोल माफी देण्याची मागणी करण्यात आली आहे. या परिसरातील नागरिकांना नोकरी, शिक्षण आणि इतर कारणांसाठी वारंवार या मार्गाचा वापर करावा लागतो. त्यामुळे रोजच्या टोलखर्चामुळे त्यांच्यावर मोठा आर्थिक ताण पडत असल्याचे खान यांनी नमूद केले. शासनाच्या विद्यमान धोरणानुसार स्थानिकांना टोल सवलतीची तरतूद आहे. तरीही ही सुविधा उपलब्ध करून न दिल्यास स्थानिक वाहनधारकांसह मनसे वाहतूक सेना तीव्र आंदोलन उभे करेल, असा इशारा मनसे वाहतूक सेना राज्य उपाध्यक्ष इर्शाद खान यांनी दिला आहे.